सुरुवातीला बातमी आहे Baramatiतून. Baramatiमधील एमआयडीसी पेन्सिल चौकाशेजारील तीन इमारती पावसामुळे खचल्या आहेत. साईरंग, ऋषिकेश आणि श्री समर्थ या इमारती खचल्या आहेत. त्यामुळे रहिवाशांनी इमारती रिकाम्या केल्या आहेत. Baramati परिसरात धुवाधार पाऊस बरसला आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय आणि आता इमारती खचण्याच्याही घटना घडलेल्या आहेत. एकाच वेळी तीन इमारती खचलेल्या आहेत. एका इमारतीचा स्लॅबही कोसळलाय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. इमारत खचल्याचं लक्षात येताच रहिवाशांनी स्वतःहून इमारती रिकाम्या केलेल्या आहेत, त्यामुळे इथं जीवितहानी झालेली नाही. Baramatiमध्ये सध्या धुवाधार पाऊस बरसतो आहे, अशात जनजीवनावर परिणाम होतो आहे आणि त्यातच या इमारती खचल्याची घटनाही समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांच्याकडून. देवा, काय नेमकं घडलंय, सध्या काय स्थिती आहे?
त्यामुळे आपण दिवसभर बघतोय की Baramati असेल, इंदापूर असेल, या सर्वच भागामध्ये आज मुसळधार पाऊस झालेला आहे. Baramatiमधील नीरा नदीचं पात्र हे तुडुंब भरून वाहत आहे. Baramati शहर असेल, Baramati तालुक्याचा ग्रामीण भाग असेल, या सर्वच भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आज पाऊस कोसळलेला आहे. शहरामध्ये देखील या पावसाचा जोर आज दिवसभर कायम राहिलेला आहे आणि याचाच परिणाम म्हणून Baramati शहरातील पेन्सिल चौकातील या तीन इमारती ज्या आहेत त्या खचलेल्या आहेत. काही वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे. नागरिकांच्या ज्यावेळी हे लक्षात आलं की इमारतीचा पाया आहे, इमारतीच्या शेजारचं केलेलं जे काही फाउंडेशनचं बांधकाम असेल याला भेगा पडताय किंवा तो भाग जमिनीमध्ये खचला जातोय, हे ज्यावेळी नागरिकांच्या लक्षात आलं त्यानंतर खरं तर ही परिस्थिती समोर आली आणि त्यानंतर प्रशासनाला ह्या सर्व गोष्टी समजतात. पोलीस खात्यानं तातडीनं या तीनही इमारतीमध्ये जे कोण राहणारे नागरिक होते त्यांना इमारतीच्या बाहेर काढलेले आहे.
हम्म.
या तीनही इमारतीमधील जे फ्लॅट होते ते टोटल पूर्णपणे रिकामे करण्यात आलेले आहेत. खरं तर खबरदारीचा मार्ग म्हणून हे सर्व तातडीनं प्रशासनानं केलेले आहे. आता या इमारती पूर्णपणे रिकाम्या करण्यात आलेल्या आहेत. मात्र दिवसभराची जर परिस्थिती आपण बघितली तर Baramatiमध्ये मे महिन्यामध्ये असा पाऊस आजपर्यंत कधी झालेला नव्हता.
हम्म, हम्म.
तीच परिस्थिती दौंडमध्ये पाहायला मिळाली. दौंडमध्ये मधील देखील स्वामी चिंचोली भागामध्ये खूप मोठा पाऊस झाला. तिथे दहा घरं जवळपास पाण्यामध्ये गेलेली आहेत. Baramatiमधील आत्ताची घटना बघितली तर या इमारती ज्या आहेत त्या आता पूर्ण काही भाग त्या इमारतीचा खचलाय म्हणावं लागेल, म्हणजे त्या धोकादायक झालेल्या आहेत आणि दुर्घटना टाळण्यासाठी तातडीनं प्रशासनानं या ठिकाणच्या नागरिकांचं स्थलांतर केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हे जे नागरिक आहेत ते आता पोलीस ठाण्यामध्ये देखील गेलेले आहेत. त्यांच्या काही तक्रारी आहेत की या इमारती बाबतीत त्या त्यांच्या तक्रारी ज्या आहेत ते प्रशासनाकडे देणार आहेत.
हम्म, हम्म. बरं. हम्म.
आता त्यावरती पुढे प्रशासन काय करतं ते पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
मात्र तुर्तास या इमारतींचा काही भाग खचलाय, मात्र जीवितहानी बिलकुल नाही.
नक्की. हम्म. हम्म.
प्रशासन सावध आहे आणि ही परिस्थिती जी आहे ती परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न पुरेपूर प्रशासन करतोय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हेमाली.
नक्की, धन्यवाद देवा आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.